आपण सर्वांनी मिळून करावं, त्याला आमचा शंभर टक्के हातभार असेल हे मी नक्कीच तुम्हाला आजच्या प्रसंगी या ठिकाणी सांगेल. आणि Godri गावातील तरुणांनी जर एकदा मनावर घेतलं तर कुठलीच गोष्ट ही आई वडील बसलेले त्यांना अशा प्रकारची कामगिरी या गावातील आपल्या सगळ्या तरुणांनी करावी. निव्वळ मातंग समाजातीलच नाही तर हे अठरा पकड जातीचं गाव आहे, सर्व अशा प्रकारची कामगिरी निश्चितपणे आपण करावी हा संकल्प आपण लोकशाही घ्यावा अशा प्रकारची विनंती निश्चित. लोकशाहीर annabhau sathe यांचं स्मारक व्हावं या बाबतीतली मागणी सुद्धा गावकऱ्यांनी त्या ठिकाणी केली आणि समाजासाठी नेहमीच अग्रेसर असलेले राजूभाऊ निकाळजे यांनी आशाताई आणि इतर मान्यवरांच्या समोर या ठिकाणी मागणी केली आणि ती आज निश्चितपणे पूर्णत्वास आपण घेऊन जात आहोत. आणि त्यामुळं हा दुग्ध शर्करा योग आज लोकशाहीर annabhau sathe यांची जयंती आणि पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण बांधवांना आपण सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी करतोय. या अनावरण प्रसंगी उपस्थित असलेल्या आशाताई पांडे, शोभाताई मतकर, विजू कळम साहेब, उपस्थित असलेले असलेले मान्यवर, Godri आणि परिसरातून आलेले सर्व समाज बांधव, जमलेल्या आमच्या सगळ्या माता भगिनी आणि उपस्थित सर्व बंधू भगिनी, आपल्या सर्वांच्या साक्षीने लोकशाहीर साहित्यरत्न annabhau sathe यांचं स्मारकाचं उद्घाटन झाल्याचं मी प्रथमतः घोषित करतो. आणि हे उभारत असताना गावकऱ्यांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. खरं तर आता एक विचार पुतळ्याच्या माध्यमातून आपल्याला आता रोज दिसणार आहे. कोणतेही महामानव असो, छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, त्याचबरोबर साहित्यरत्न annabhau sathe असतील, अहिल्यादेवी होळकर असतील, हे जे काही महामानव आहेत यांचे पुतळे आपण जे उभारतो, स्मारक उभारतो, बांधवांनो, त्याच्या पाठीमागचा उद्देश हा आपण सर्वांनी समजून घेतला पाहिजे. आता आपण भव्य असं स्मारक या ठिकाणी उभा, हलाखीच्या परिस्थितीमध्ये कसा संघर्ष केला, कुडपाच्या घरामध्ये राहून एक गरिबाचा मुलगा आज भारतासारख्या एवढ्या मोठ्या देशाला विचार देतो आणि त्यांच्या विचारांनी जवळपास सत्तर वर्ष उलटून सुद्धा आपण त्यांचे आदर्श डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी वाटचाल करतो. हे निश्चितपणे आजच्या या तरुण पिढीला लक्षात घेणं गरजेचं आहे की या महामानवांनी समाजासाठी जे केलेलं कार्य आहे त्या काळामध्ये ज्या परिस्थितीतून annabhau sathe हे त्या ठिकाणी स्वतःला समाजासाठी स्वतःच त्या ठिकाणी समाजासाठी दान देत होते, योगदान देत होते, हे नक्कीच आजही आपण विसरू शकत नाही. त्या ठिकाणी त्यांनी प्रबोधन करून या समाजाला दिशा देण्याचं काम निश्चितपणे मागच्या काळामध्ये केलं आणि आजही ते आपले आदरस्थान आहेत. आजही आपण अतिशय उत्साहानं त्यांची जयंती साजरी करतो. आणि म्हणून मी वडीलधाऱ्यांना नाही पण या उपस्थित असलेल्या तरुणांना निश्चितपणे सांगेल की असं नक्कीच नाहीये की गरीबात गरीब कुटुंबातल्या घरातला माणूस किंवा मुलगा त्या ठिकाणी आपलं कर्तृत्व सिद्ध करू शकत नाही, असं नाहीये. अतिशय गरीब कुटुंबातले मग विद्यार्थी असतील किंवा गरीब परिवारातला एखादा तरुण असेल, त्यांनी समाजासाठी निश्चितपणे चांगलं कार्य जर केलं तर आजही नक्की त्या ठिकाणी एक आदर्श व्यक्तिमत्व आपल्या या तरुणांच्या माध्यमातून त्या ठिकाणी निर्माण होऊ शकतं. आणि त्यासाठी म्हणून अशा प्रकारच्या पुतळ्यांचा आपण उभारणी करतो, अनावरण करतो. हे सगळ्या तरुणांनी लक्षात घेतलं पाहिजे. आपला समाज हा गरीब समाज आहे अतिशय मेहनती समाज आहे. हालाकीच्या परिस्थितीतून आपण पुढे जातोय आणि अशा परिस्थितीमध्ये बांधवांनो, ज्या पद्धतीने आता त्या काळामध्ये शिक्षणाला शिक्षणासाठी पैसे नव्हते, शिक्षण कसं घ्यायचं हा ही परिस्थिती अण्णाभाऊंच्या समोर होती. परंतु त्यांच्या जर कादंबऱ्या आज आपण वाचल्या तर नक्कीच या देशाला त्या काळात दिलेली जी दिशा आहे या महामानवांनी, हे नक्कीच त्या ठिकाणी आपल्या डोळ्यासमोर येईल. घडवण्यासाठी आपलं सर्वांचं सहकार्य त्या ठिकाणी असावं. निश्चितच हे कार्य चांगल्या पद्धतीचं होईल अशा प्रकारची अपेक्षा आपण व्यक्त करू. आणि जास्त वेळ न घेता परत एकदा मी मनपूर्वक आपण एवढा चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला, आपल्या सर्व आयोजकांचं, राजू भाऊंसोबत जे काही आयोजक आहेत त्यांचं मी परत एकदा सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
एक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस लोकशाहीर डॉक्टर annabhau sathe यांच्या पुतळ्याचं आज या तालुक्याचे लाडके आमदार आदरणीय संतोष पाटील दानवे, आशाताई पांडे, त्याचबरोबर मतकरताई, विजू पाटील कड, आमचे लहुजी शक्ती सेनेचे प्रदेशाध्यक्ष सचिन भाऊ, कैलासजी पाजगे, गिना पाटील, भगवान पाटील सुरडकर, लक्ष्मणजी तांदुळजे अशा आणि इथं अनेक मान्यवर या ठिकाणी यांच्या साक्षीनं annabhau sathe यांच्या पुतळ्याचं आज अनावरण झालं असं मी सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी जाहीर करतो. आणि आलेल्या या मंचावर सगळे उपस्थित माझे मित्र यांच्याही मी या ठिकाणी ते या कार्यक्रमाला आल्याबद्दल त्यांचे आभार मानतो. खरं तर या ठिकाणी पुतळा उभारत असताना आम्हाला काय अडचणी आल्या विजयभाऊ, या ठिकाणी तुम्हाला सांगतो की आमची बऱ्याच दिवसाची या ठिकाणी लोकशाहीर annabhau sathe यांचं स्मारक व्हावं यासाठी प्रयत्न करत होतो मतकरताई, परंतु हा समाज गरीब आहे, हातावरचा समाज आहे, म्हणून आम्ही काही गोष्टी करू शकलो नाही. परंतु या ठिकाणी आमच्या ज्या ताई साहेब आहे, माझी बहीण आहे, त्या ताई आम्हाला नेहमीच जिथं जिथं संकट आलं तिथं तिथं ताईनं माझ्या पाठीमागं उभं राहण्याचं काम केलं, या समाजाच्या पाठीमागं उभं राहण्याचं काम केलं. आम्ही या गोष्टी करू शकलो तर आदरणीय ताईमुळं, दादामुळं आणि भाऊमुळं. पुतळा घेऊन येत असताना असं नाही आहे ताई की सर्व शंभर टक्के लोक आमच्या बाजूला असतात, काही समाजातले एक दोन टक्के लोक आमच्या विरोधात असतात, म्हणून संभाजीनगर ते Godri या ठिकाणी पुतळा आम्ही आमची annabhau sathe स्मारक समितीचे काही पदाधिकारी पुतळा आणत असताना दादाराव पाटील हे आमच्या सोबत होते. रात्रीला तीन चार वाजले आम्हाला, परंतु तुम्हाला सांगतो रस्त्याने अत्यंत घनिष्ठ प्रकारे पोलिसांचा आम्हाला त्रास झाला. जागोजागी गाड्या थांबवणं, जागोजागी चेकिंग करणं आणि पुतळा कुठे चालवला काय चालवला अनेक गोष्टीला आम्हाला तोंड द्यावं लागलं. परंतु या ठिकाणी मी सर्व गावकऱ्यांच्या या मंचावरील पदाधिकाऱ्यांच्या साक्षीने सांगू इच्छितो की अरे आम्ही पुतळा तर बसवलाच, परंतु पुतळा आम्ही बसू शकलो तर आमच्या पाठीमाग आमचा बाप बसलाय दिल्लीत आणि त्याचं नाव आहे रावसाहेब पाटील दानवे, संतोष पाटील दानवे, आदरणीय आशाताई पांडे. आम्हाला जो पोलिसांचा त्रास झाला मित्रांनो, अक्षरशः अर्धा अर्धा तास थांबावं लागलं, परंतु रात्रीच्या दोन दोन तीन तीन वाजता ज्या वेळेस दादाला भाऊला ताईला फोन केले त्या त्यावेळेस दोन दोन मिनिटात आमची गाडी सोडण्यात आली. इथं आल्यानंतरही या ठिकाणी खरं तर म्हणा हे राजकीय व्यासपीठ नाहीये, हे सामाजिक व्यासपीठ आहे. आज एका महामानवाची या ठिकाणी जयंती होती, एक अनावरण होते.
अधिकृतरित्या आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार संतोष भाऊ दानवे तसेच सोबत आशाताई पांडे यांच्या शुभ हस्ते आज Godri संपन्न झाला. मी जास्त भाषण करणार नाही, पण मी अण्णाभाऊ साठेच्या जयंतीनिमित्त सर्व जमलेले सर्वच या व्यासपीठावर सर्व पदाधिकारी आहे, सर्वांचं नाव घेतलं तर जास्त वेळ लागेल. सर्वच प्रमुख पदाधिकारी आणि सगळ्यात जास्त आनंद होत असेल तर या ठिकाणी सर्व गावकरी म्हणजे आपले जुने भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आमचे चांदूरचे काका आणि भगवान पाटील, गिनाभाऊ म्हणजे गणेशराव, सर्वच या ठिकाणी सर्व आपल्या पक्षातले जुने नवे सर्व कंपनी पाहून मला आनंद वाटला. त्यामुळं निश्चितच या गोद्रीवासांचा मी आज पाहून मन माझं भारावून गेलेलं आहे.
सर्वांना आज साहित्यरत्न लोकशाहीर annabhau sathe यांच्या जयंतीनिमित्त मी हार्दिक हार्दिक सर्वांना शुभेच्छा देतो. आज या Godri गावामध्ये ज्या साहित्यरत्नाचं, ज्या महामानवाचं, ज्या पूर्णकृती पुतळ्याचं, ज्या थाटाघाटात आपल्या फटाक्याच्या आवाजात बाजा वाजत जे तुम्ही उद्घाटन केलं याबद्दल मी सर्व गोद्रीवासियांचे आणि सगळे राजूभाऊच्या सहकार्यांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. ताई आणि माझ्या इथं जमलेल्या समाज बांधव आणि माता भगिनींनो, साहित्यरत्न लोकशाहीर annabhau sathe हे आपण काही एक दहा मिनिटात किंवा एक तीन चार घंट्यात आपण सांगू शकत नाही, कारण त्या महामानवाचं काम इतकं आहे की त्याला वेळ कमी पडेल इतकं या महामानवांचं काम आहे. त्यांच्या लेखणीतून त्यांनी अनेक कादंबऱ्या या ठिकाणी लिहिलेल्या आहेत. ही जी आज महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे तर ही आर्थिक राजधानी म्हणून जी कोणी वाचवली असेल तर ही साहित्यरत्न annabhau sathe यांनी वाचवलेली आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये annabhau sathe आज हे बाबा बसलेले आहेत, डफावर थाप मारून ही संयुक्त महाराष्ट्राची चळवळ अण्णाभाऊ साठेंनी निर्माण केलेली मित्रांनो. त्यावेळेस ही मुंबई ही महाराष्ट्राची आहे मित्रांनो, नाही ही मुंबई ही गुजरातला जाणार होती. अनेक ज्या महामानवांच्या या अण्णाभाऊ साठेंचे जे कार्य जर तुम्हाला सांगायला वेळ कम पडेल, इतकं कार्य या अण्णाभाऊंनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि annabhau sathe कुठलाच महापुरुष कुठल्या जाती धर्माचा किंवा कुठल्याच एका समाजाचा नसतो, या सर्व जाती धर्मांचा महापुरुष असतात. ताई, मी लहानपणापासून पाहतो राजूभाऊंचं काम हे चळवळीतलं एक नेतृत्व आहे, एक धाडसी व्यक्तिमत्व आहे की जालन्यामध्ये त्यांनी अनेक दलित चळवळीचं नेतृत्व या ठिकाणी केलेलं आहे. आजही ते आमच्या संघटनेचे लहुजी शक्ती सेनेचे जालना जिल्हा अध्यक्ष आहेत. एखादा कार्यक्रम आयोजन करत असताना आपल्याला माहिती आहे, जयंती आली, कुठला कार्यक्रम घ्यायचा असतात तर लोक बुक छापतात, पॉम्पलेट छापतात आणि सगळ्या मान्यवरांकडे जाऊन वर्गणी जमा करत असतात. पण राजूभाऊचं काम तसं नाहीये. राजूभाऊ सो पदरातून त्यांना एक छंद आहे, त्यांना समाजाचं काहीतरी एक देणं लागतं म्हणून पुढाकाराने स्वतःच्या खिशाला जळ लावतील, पण समाजासाठी एक महत्वाचं आणि मोठं कार्य करण्याचं काम या राजूभाऊमध्ये आहे.
लोकशाहीर annabhau sathe आज यांच्या जयंतीनिमित्त आज भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार संतोष भाऊ दानवे व आमच्या जिल्हा परिषद सदस्य सो आशाताई मतकरताई व या ठिकाणी सर्व उपस्थित सन्माननीय व्यासपीठ व समोर बसलेले सर्व गावातील, गावाच्या परिसरातील संपूर्ण पंचक्रोशीतील सर्व माता भगिनी वयोवृद्ध मंडळी, आज लोकशाहीर annabhau sathe यांची जयंती आपल्या गावातच नव्हे तर संपूर्ण मला या सांगताना खूप अतिशय आनंद वाटतो की आज तुमच्या सर्वांच्या प्रयत्नाने या ठिकाणी त्यांच्या स्मारकाचं आज या ठिकाणी उद्घाटन झालं आणि खरोखरच अशा या मानवांचा आदर्श सर्वांनी, सर्व तरुण पिढींनी घेतला पाहिजे. व आज या ठिकाणी आपण सर्व आलात आणि कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी Godri गावचा उपसरपंच या नात्याने आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो.
कल्याणासाठी, उन्नतीसाठी आपल्या जीवाचे बलिदान दिले अशा सर्व महापुरुषांना विनम्र असे अभिवादन करतो. आजच्या या भव्य स्मारक डॉक्टर annabhau sathe यांच्या भव्य पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरण प्रसंगी उपस्थित असलेल्या आमच्या आदरणीय आशाताई पांडे, मतकरताई, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व या परिसरातून आलेले सर्व मान्यवर, उपस्थित असलेले सर्व समाज बांधव, बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे राजाभाऊ दोन मिनिटं दिले, कुठून सुरू करावं कुठं संपवावं हा विषय काही समजेना, परंतु आपल्या सर्वांचे वेळेचं भान ठेवून या ठिकाणी आज डॉक्टर annabhau sathe यांची एकशे पाचवी जयंती आपण या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी करत आहोत. या जयंतीच्या निमित्ताने आपणा सर्वांना मी लाख लाख शुभेच्छा देतो.
Godri गावामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर annabhau sathe यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके आमदार संतोष भाऊ दानवे यांच्या हस्ते झालेलं आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्वच आपल्या या सर्कलमधील सर्कलमधीलच नाही तर आपल्या या तालुक्यातून सर्वच मान्यवर या ठिकाणी आज उपस्थित झालेले आहे. यामध्ये आमचे विजूभाऊ कड असतील, आमच्या मतकर मावशी असतील, या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या दरवर्षी ज्यांचा आमच्या लीला काकूचा खूप मोठा पुढाकार असतो, अशा सर्वच माता भगिनी या ठिकाणी उपस्थित आहे. आणि खरं म्हणजे मला आठवतं की बहुतेक पाचवं वर्ष हे असायला पाहिजे की आपण या ठिकाणी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंची जयंती या ठिकाणी साजरी करतोय. आणि ही जयंती साजरी करत असताना खरं म्हणजे सगळी धूमधाम होती, परंतु एका गोष्टीची या ठिकाणी नेहमीच कमी वाटत होती आणि ती कमी होती साहित्यरत्न रत्न अण्णाभाऊ साठेंच्या पूर्णाकृती पुतळ्याची या ठिकाणी कमी वाटत होती. आणि मागच्या दोन तीन वर्षापासून आम्ही या ठिकाणी प्रयत्न करत होतो की Godri या गावामध्ये खरं म्हणजे आम्हाला आता हे माहिती झालं की आपण वर्षभर कुठेही फिरू पण एक ऑगस्ट ही तारीख गोद्रीमध्ये आपली राखीव असणार आहे.
कारण या गावामध्ये ज्या पद्धतीची या ठिकाणी जयंती साजरी होते तर बहुतेक मला नाही वाटत की आपल्या तालुक्यात दुसरीकडे कुठं होत असेल. आणि त्यामुळं हा दिवस याच गावासाठी खरं म्हणजे सकाळचा भाऊ असतील, मी असतील, राखीव असतो. आणि जे आपल्या सर्वांचं स्वप्न होतं की या ठिकाणी पुतळा व्हायला पाहिजे, ते या गावाचं आज स्वप्न या ठिकाणी पूर्ण झालं. आणि खरं म्हणजे विजू जसं म्हटलंय की मला आनंद झाला की सगळेजण आज या ठिकाणी उपस्थित आहे. तर खरंच या गावाचं एक वैशिष्ट्य आहे की इतर वेळेला काही असो, परंतु आता मागे आम्ही अहिल्यादेवी होळकर यांचा पुतळा या ठिकाणी स्थापन केला, त्यावेळेला अख्खं गाव हजर होतं. आज annabhau sathe आपण या ठिकाणी पुतळा उभा केला, आजही पूर्ण गाव या ठिकाणी हजर आहे. उद्या छत्रपती शिवाजी महाराजाचा होईल, उद्या आंबेडकर बाबाचा होईल, पुढे टिपू सुलतान चौक आहे. त्यामुळे इतर वेळेला काही असो, पण ज्या वेळेला एखाद्या महामानवाचा पुतळा उभा करण्याचं काम या ठिकाणी होतं किंवा एखादं सामाजिक कार्य या गावामध्ये होतं, तेव्हा त्या वेळेला आम्ही सर्वजण या ठिकाणी एक आहोत ही त्या ठिकाणी संदेश आपल्या गावाकडून वेळोवेळी जात असतो. आणि त्यामुळं आज या ठिकाणी शांततेत आता एखादं चांगलं काम करायला गेलं तर निश्चित त्रास होत असतो. असं म्हणतात की जया अंगी मोठेपणा तया यातना कठीण, आणि त्याच्यामुळे एखादं चांगलं काम जर तुम्ही हातात घेतलं तर निश्चित त्या ठिकाणी तुम्हाला थोडाफार त्रास सुद्धा सहन करावा लागणार आहे. त्यामुळे या ठिकाणी आपण हे कार्य समितीने हातात घेतलं, स्मारक समितीने, निश्चित तुम्हाला त्या ठिकाणी काही अडचणीला सामोरे जावं लागत असतं. annabhau sathe जी दिशा दाखवलेली या दिशेवर आपण चार पावलं जरी त्या ठिकाणी ठेवले तर निश्चित आपण जीवनात प्रगती केल्याशिवाय राहणार नाही. आणि जोपर्यंत या समाजाची प्रगती होत नाही, समाज सुधारला असं म्हणता येणार नाही. म्हणून माझी आपल्या सर्व तरुण वर्गांना विनंती आहे की बाबा जयंती आली, काही कार्यक्रम असला की आम्ही तुम्हाला ओरडून ओरडून सांगत असतो की शिक्षणावर भर द्या, शिका, मोठे व्हा, परंतु निश्चित आपण या त्या गोष्टी का सांगतो हे लक्षात घेतलं पाहिजे. या महामानवांनी एवढं खडतर जीवन जगलं, हे जीवन काही फक्त त्यांचे पुतळे उभारले जाव किंवा त्यांना जयंती साजरी व्हावं याच्यासाठी केलं नाही, तर त्यांनी ज्या पद्धतीचं आयुष्य जगलं ते आयुष्य तुमच्या वाट्याला तसं आयुष्य येऊ नये याच्यासाठी त्यांनी हे जीवन खर्च केलेलं आहे. परंतु आपण फक्त आजच्या एक ऑगस्ट पुरतं annabhau sathe यांना लक्षात न ठेवता आपल्या जीवनाचा भाग त्यांना बनवलं पाहिजे आणि निश्चित या समाजाने त्या ठिकाणी प्रगती केली पाहिजे असं मला त्या ठिकाणी वाटतं. आणि निश्चित आज या निमित्ताने हे सर्व गाव या ठिकाणी आलं. अशाच पद्धतीने आपण सर्वांनी जर असतातच त्यातला भाग नाही, परंतु आज या ठिकाणी आनंद झाला. आणि खरं म्हणजे आपल्या तालुक्यामध्ये जो समाज आहे त्याला वेळोवेळी मदत करण्याचं किंवा या समाजाच्या पाठीमागे राहण्याचं काम दादा भाऊच्या माध्यमातून या ठिकाणी होत असतं. आज भाऊच्या सहकार्यानं या ठिकाणी आपण Godri गावामध्ये साहित्यरत्न annabhau sathe या ठिकाणी पूर्ण कृती पुतळा उभारला.
पाठीमागे रे, पाठीमागे.
हॅलो.
एक मिनिट.